हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण रंजना ताईने, रंजना बनसोडे ह्या ताईने विचारले एक प्रश्न. त्यांना पण म्हणजे त्यांचं पण channel आहे, बघितलं मी पण, छान आहे, कसं grow करायचं म्हणून. हे 29 डिसेंबरचा ब्लॉग पण बघितला मी. तुमचा मुलगा ब्रश करत येतो, तुम्ही टॉईस वगैरे ठेवलेले आहेत बघा, तो सगळा बघितला. छान आहे channel, छान आहे ताई, खूप चांगला आहे आणि grow नक्की होणार. आणि मेन आता टिप्स जे काही मला वाटतात त्या मी सांगते. आता नुकतंच आपण बघितलं, ते ताईंचं नाव काय होतं, नलिनी उनागर नाव होतं बघा. ते 3 वर्षापूर्वी channel चालू केलं होतं, कुकिंग channel, आणि 8 लाख रुपये खर्च केले आणि 3 वर्षात काही त्यांना हवं तसं फळ मिळालं नाही आहे, म्हणून ते सगळे व्हिडिओ डिलीट करून टाकले आणि सगळा इक्विपमेंट्स जे काही घेतले होते ह्याच्यासाठी ते सुद्धा विकायला काढलेत. अशी परिस्थिती का आली त्यांचं ते पण निरीक्षण करून सांगितलेलं आहे. मला वाटते कोणीही यूट्यूबरना, कुठलाही तुमचं कॅटेगरीतलं असो, चालू करताना एकदम असं खर्च करायला जाता कामा नाही आहे. का म्हणजे यूट्यूबची कमाई ही काही पगारासारखी नाही आहे. पगार कसा आपण नोकरीला गेलो, महिना झाल्यावर तुम्हाला पगार मिळते, इथे असं नाही आहे. इथे मिनिमम आपल्याला 1000 सबस्क्रायबर्स आणि 4000 घंटे वॉच time पूर्ण करावं लागते, नंतरच आपल्याला पेमेंट मिळायला लागते. त्यामुळे हे काही लगेच आज चालू केलं पुढचे महिने तुम्हाला मिळेल असं नाही आहे. त्यामुळे पेशन्स पाहिजे आणि मेन म्हणजे तुम्हाला जे आवडते त्याच्यावर करा. पैसेसाठीच असं नाही आहे, पैसे मिळतील तेव्हा मिळतील, पण आपल्याला आवड आहे, आपला वेळ छान जातो, मला त्यातनं आनंद मिळतो, हे मेन म्हणजे तुमचं पॅशन मेन आहे. आपण प्रत्येकानं कोणी चालू करताना आपलं स्ट्रेंथ बघायचं. मी उत्तम स्वयंपाक करत असले की कुकिंगचं करायचं, स्टिचिंग छान करत असले की स्टिचिंगचं करायचं. तसं आपले आवडीप्रमाणे मला वाटते आपण पैसेकडे न बघता, नो डाऊट आता टेक्निकल ह्याला वगैरे जास्त पेमेंट मिळते, म्हणून लगेच त्याचे मागे नाही लागायचं. आपल्याला कशात आवड आहे ते मागे लागायचं. आणि माझं तरी एक नियम आहे बघा, कुठलंही काम तुम्ही प्रेमानं करा, कामावर प्रेम करा, कामाचे मागे लागा, पैसा आपोआप तुमचे मागे येईल. तुम्ही पैशाच्या मागे लागलात की पैसा आणि आणि पुढे पुढे पळत जाणार. त्यामुळे आपण कामाचे मागे लागायचं, काम मनापासून करायचं, पैसा आपोआप आपल्याकडे येतोय. हे झालं पहिली गोष्ट, हां, grow करायला म्हणतात. आणि दुसरं, कन्सिस्टन्सी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही रोज घालता का ब्लॉग्स, किंवा आठवड्याला एकदा, किंवा 4 दिवसाला एकदा, 15 दिवसांना, काही असू देत, पण तुम्ही 8 दिवसाला एकदा घालत असला की 8 दिवसांना एकदा त्या दिवशी तुमचं व्हिडिओ पडायला पाहिजे. कन्सिस्टन्सी चुकली की तुम्हाला रिझल्ट कळतोच लगेच. त्यामुळे consistency is very very important. आणि बाकी कोणी काहीही म्हणू देत, कंटेंट महत्त्वाचं आहे. का म्हणजे हे बघा, प्रत्येकजण बघतो, त्याला त्यातनं काहीतरी मिळायला पाहिजे. मिळायला म्हणजे ज्ञान असू देत, त्याचं रिक्रिएशन होऊ देत, कॉमेडी केलात की त्याचे मनाला आनंद मिळू देत. असं जे काही आपण व्हिडिओ घालतो त्यातनं व्ह्युअर्सांना काहीतरी मिळायला पाहिजे, हे आपलं मेन असायला पाहिजे. आणि कन्सिस्टन्सी ठेवला. आणि हे बघा, शो ऑफ कशाचंही करायचं नाही. जे काही आपलं आहे आहे हे असं दाखवायचं, हेच लोकांना आवडते. का म्हणजे ऑनेस्टी आवडते हो खूप. त्यामुळे आपोआप लोक लाईक करतात. आता मध्यंतरी मला एका ताईनं विचारलं होतं, कुकिंग चॅनल करायचं आहे मॅडम, पण माझ्याकडे चांगलं किचन नाही आहे, पॉश नाही काही. आता नलिनी उनागरचं बेस्ट उदाहरण तुम्हाला, 8 लाख खर्च करून तिनं सगळं केलं. म्हणजे तुमचं किती पॉश आहे, काय आहे हे बघून व्ह्युअर्स येत नाहीत. तुमचं कंटेंट महत्त्वाचं आहे. तुमचं कंटेंट त्यांना आवडला. अहो, साधं चुलीवर करून दाखवतात त्यांना बघा किती करोडोनी फॉलोवर्स आहेत, व्ह्यूज येतात. त्यामुळे जे काम आपण करतो तर अगदी आपण प्रेमानं मनापासून करावं असं मला वाटते. आणि एक आपण महत्त्वाचं लक्षात ठेवायचं म्हणजे आपण कुठल्याही सोशल मीडियावर करत असताना त्याच्यावर कॉमेंट्स येतात, चांगले येतात, चांगले जास्त येतात. एखादा तुम्हाला कुठलाही तुमचं मन दुखवणारा कॉमेंट आला तरी तुम्ही मनानं खचून जाता कामा नये. हे चालू करताना आधीच तुम्हाला स्पष्ट पाहिजे. हे बघा, मी एक उदाहरण देते. आंबा. आता आपल्या सर्वांना आंबे आवडतात, पण एखाद माणूस असेल त्याला आंबा आवडत नाही. तो म्हणतो, आंबा कसला बाई, नाही आहे चांगला तो, असा म्हणतो. म्हणजे काही आंबा वाईट असतो का? नाही आहे, ते माणसाला आवडत नाही. त्यामुळे कोणी तुम्हाला निगेटिव्ह कॉमेंट केलं तरी ते माणसाला आवडलं नाही आहे म्हणून त्यांना तसं केला आणि सोडून टाकायचं. तर काही मनाला बिलकुल लावून घ्यायचं नाही. सोशल मीडियावर यायचं ते आधी हे आपल्याला पाहिजे. का म्हणजे सगळ्यांनाच एक गोष्ट सगळ्यांना आवडेल असं नाही आहे. आणि आपल्याकडे अशी माणसं आहेत की ती चांगलं असलं तर त्यांना तिथलं चांगलं दिसत नाही आहे, त्यांना एकाच त्यातलं काही कमी असलं तर दिसते, त्यांचं दृष्टीच तशी असते. त्यामुळे अशा लोकांकडे आपण बिलकुल लक्ष द्यायचं नाही. हे तुम्ही मनानं आधी नक्की ठरवून घ्या. आणि ओव्हरनाईट grow होत नाही हे पण लक्षात ठेवा. ह्याला वेळ लागतो आणि आपण करत गेलो की आपणही खूप गोष्टी शिकत जातो. त्यामुळे grow होते, होत नाही असं नाही. एक ना एक दिवस एखादा व्हिडिओ तरी व्हायरल जातो, त्यामुळे आपला वॉच time complete होते आणि होते, हे वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही एकदम असं काही नाराज होऊ नका. कंटेंट चांगला द्या, आहे तर आहे तसं दाखवा. तुम्ही आहे तर तसंच दाखवतात. मलाही खूप आवडलं तुमचा मुलगा ब्रश करत येतो बघा, 29 डिसेंबरचा ब्लॉग. त्यामुळे काही अवघड नाही आहे, मन लावून करायचं. आणि हे बघा, आपल्याकडे किती 1-2 तास आहेत, ते 2 तास त्याच्यासाठी घालायचं. आपलं काही आपण मेन आपलं प्रोफेशन म्हणून काही मेजॉरिटी लोक करत नाही. प्रोफेशन म्हणून करणारे अगदी थोडे लोक असतील, पण आपण काही प्रोफेशन म्हणून आणि प्रोफेशन म्हणून निवडण्यासारखं पण नाही आहे. हे पण माझं मत आहे हां. का म्हणजे एकदा व्यवस्थित तुमचा जम बसला की मग तुम्ही प्रोफेशन म्हणू शकता, पण तोपर्यंत नाही. का म्हणजे नोकरीसारखं हे तुम्हाला महिन्याचे महिन्याला ठराविकच अमाऊंट मिळेल असं नाही आहे. ते ताई तुमचं $100 पूर्ण झाले नाही ते त्या महिन्यात पेमेंट मिळत नाही, ते कॅरी ओव्हर पुढचे महिन्याला होतात. पुढचे महिने त्याला भर पडून तुम्हाला टोटल तुमचं काही पेमेंट आहे तर मिळते. त्यामुळे पेमेंटकडे बघून कोणी करणारे करू नये. तुम्हाला आवड आहे म्हणून, तुमचं तर पॅशन आहे म्हणून करा. आणि शेवटी माझं मत तरी आहे हो, हे बघा, आपलं हे जन्म म्हणा, आपलं हे लाईफ म्हणा, अगदी छोटं आहे, एकदम छोटं. ब्रह्मांडाला बघितलं की एक डॉटपेक्षाही छोटं असणार. तर त्यामुळे आपल्याकडे काही गुण असले तरी, म्हणजे काहीतरी असतातच प्रत्येकाकडे, देवानं रिकामं पाठवलेलं नसतंय आपल्याला. आपल्याला ते ना चांगलं काहीतरी प्लस पॉइंट गिफ्ट म्हणून देऊन पाठवलेलं असते, बी घातलेली असते, झाड तुमचं तुम्ही तर मोठं करायचं म्हणून. त्यामुळे आपल्यातले गुण, आपल्याकडे काय आहे तर आपण लोकाला वाटायला पाहिजे. ह्या दृष्टीने तुम्ही काम करत जावा, नक्की grow होते असं मला वाटते. मी काही फार मोठी नाही आहे, ह्यातली ज्ञानी नाही आहे, पण जे काही मला वाटलं तर मी आपल्याला सांगितलं. Have a good day.